कोरेगाव तालुक्यातील उत्तर कोरेगाव परिसरामध्ये अवकाळी पावसाने सोमवारी धुमाकूळ घातला. वाऱ्यासह जोरदार आलेल्या पावसाने हाहाकार माजवला आहे. अंबवडेसह वाघोली येथे झाड उन्मळून पडल्याने वाहने अडकून राहिली होती. अचानक व जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे वाघोली येथील जिल्हा परिषद शाळेचे नुकसान झाले असून शाळेचे छप्पर उडून गेले आहे. तसेच परिसरातील शेतीच्या बागायती पिकाचेही नुकसान झाले आहे.
आसनगावसह परिसराला काल पावसाने चांगलेच झोडपले. वाघोली येथील जिल्हा परिषद शाळेचे मोठे नुकसान झाले आहे. परिसरातील आंबवडे फाटा, आसनगाव, अनपटवाडी, पिंपोडे बुद्रुक, वाठार स्टेशन, दहिगाव, देऊर आदी गावांना पावसाने चांगलेच झोडपले. देऊर येथील विठ्ठल सर्जेराव कदम यांच्या शेतीच्या सोलर पंपाचे मोठे प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच आंबवडे फाटा येथील चारचाकी वाहनावर एक मोठे झाड कोसळले आहे. मी शुभम गुरव, VM news मराठीसाठी आसनगाव.